नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती गंगाखेड, जिल्हा परभणी, आवक आली आहे 30 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती नागपूर, आवक आली आहे 339 क्विंटल, किमान दर 4030 रुपये, कमाल दर 4380 रुपये, सर्वसाधारण दर 4292 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती अमरावती, आवक आली 1185 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4125 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आली 143 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4170 रुपये जाते लोकल सोयाबीन.